अकोला जिल्ह्यातील अकोट या ठिकाणी दर्शन वैभव पळसकर हा नऊ वर्षांचा मुलगा त्याच्या आई-वडील व त्याची अकरा वर्षांच्या बहिणीसोबत राहत होता. चार महिन्यांपूर्वीच दर्शनच्या आईचे मुक्ताचे दुसरे लग्न आकाश साहेबराव कान्हेरकर या एकतीस वर्षीय व्यक्तीसोबत झालं होतं. म्हणजेच आकाश हा दर्शनचा सावत्र बाप होता. दर्शनची आई ही आपल्या दोन्हीही मुलांची जीवापाड काळजी घ्यायची. तिचा पूर्ण वेळ आपल्या मुलांनाच सांभाळण्यात निघून जायचा. पण दोन जुलैला सकाळी आठ वाजल्याच्या सुमारास या आईचा मुलगा दर्शन हा अचानकच गायब झाला. आईला वाटलं आपला मुलगा खेळायला गेला, खेळून झाल्यानंतर दर्शन बरोबर पुन्हा घरीच परत येईल म्हणून ही आई आपल्या मुलाची वाट बघत राहिली. पण खूप वेळ झाला तरीही दर्शन काही घरी परतलाच नाही. आपला मुलगा घरी का येत नाही म्हणून मुक्ता आजूबाजूला त्याला शोधू लागली. ती आई शेजारी पाजारी जाऊन दर्शनला बघू लागली. जिथे खेळायला जातो तिकडे जाऊन आली. दर्शनचे नुकतेच बनलेले नवीन मित्र यांच्या घरी सुद्धा ही आई जाऊन आली. सगळीकडे दर्शनला शोधलं पण दर्शनचा कुठेही तपास लागत नव्हता आणि दर्शनबद्दल गावात कुणालाही कसलीच माहिती नव्हती. आता मात्र ती आई खूप घाबरली आणि तिने आपल्या दुसरा नवरा आकाशला सांगितलं. आता या नवरा बायकोनं दोघांनीही पोलिसांकडे जाऊन तक्रार द्यायची ठरवली आणि आपला नऊ वर्षांचा मुलगा बेपत्ता झाल्याची तक्रार त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन नोंदवली. यांच्या तक्रारीवरून अकोट पोलिसांनी दर्शनचा शोध घेण्यास सुरुवात केली. फक्त नऊ वर्षांचा मुलगा गावातून बेपत्ता झाल्यामुळे घातपाताचा काही प्रकार तर नाही ना याची शंका पोलिसांना आली होती. पोलिसांनी सगळा परिसर शोधला आणि यामध्ये आकाश दर्शनचा सावत्र बाप पोलिसांना मदत करत होता. माझा मुलगा कुठे गेला असेल याचं दुःख तो व्यक्त करत होता. आपला मुलगा लवकर सापडेल म्हणून बायकोचं सांत्वन देखील करत होता. पोलिसांनी या दोघेही नवरा बायकोंना धीर दिला. कुठेतरी आकाशच्या चेहऱ्यावर देखावा वाटत होता. त्याचं रडणं पोलिसांना खोटं वाटत होतं. मध्येच येणारं चेहऱ्यावरील हसू पाहून पोलिसांना या बापाचं वागणं नाटकी असल्याचं वाटू लागलं. त्यातली त्यात पोलिसांना पूर्ण चौकशीमध्ये समजलं की आकाश या मुलाचा सावत्र बाप होता आणि गेल्या काही महिन्यांपूर्वीच यांचं लग्न झालं होतं. आता पोलिसांनी चौकशीची छडी फिरवली, कारण पोलिसांना या बापावरच संशय आला होता आणि म्हणूनच त्यांनी त्याच्यावरच नजर ठेवली.
दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी पूर्ण रात्रभर दर्शनचा शोध पोलीस पथक घेत होतं, पण त्याचा तपास काही लागला नव्हता. आणि तेव्हाच अकोटमध्ये त्या परिसरात काही नवीन सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आलेले होते आणि पोलिसांनी ते तपासायचं ठरवलं आणि त्यातूनच ठोस पुरावा पोलिसांना मिळाला आणि या सावत्र बापाचं भिंग फुटलं. आता दोन जुलैच्या सकाळी दर्शन स्वतःहून कुठेही गेला नव्हता. तो तर आपल्या बापाच्या गाडीवर बसून कुठेतरी गेला होता. दर्शन, त्याचा बाप आणि बापाचा एक मित्र गाडीवर होते. मुलाचा शोध घेण्याचं नाटक करणाऱ्या आकाशला आता पोलिसांनी ताब्यात घेतलं. आकाश आपली दिशाभूल करत होता हे पोलिसांच्या लक्षात आलं आणि त्यांनी आकाशची कसून चौकशी करायला सुरुवात केली. चौकशी दरम्यान आकाशनं त्याच्या गुन्ह्याची कबुली दिली. आपणच आपल्या सावत्र मुलाची हत्या केल्याची आणि त्याचा मृतदेह अकोला अमरावती जिल्ह्याच्या सीमेवरील जंगलात फेकून देण्याचं त्याने कबूल केलं. आकाश दर्शनला मित्राच्या मदतीनं गाडीवर बसून जंगलात घेऊन गेला होता. तिथे गेल्यानंतर त्याचा गळा आवळून त्याची हत्या केली आणि ही हत्या करण्यासाठी आकाशच्या मित्र गौरवनेही त्याची फक्त तीनशे रुपयांसाठीच मदत केली होती. पंचवीस वर्षांचा हा मित्र गौरव वसंत गायगोले याला देखील आता अकोट पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. नऊ वर्षाच्या सावत्र मुलाला तू का मारलंस असा प्रश्न आकाशला विचारला गेला. त्यावेळी तो जे बोलला ते ऐकून तर पायाखालची जमीन सरकेल. चार महिन्यांपूर्वीच आकाशने दर्शनच्या आईसोबत लग्न केलं होतं. आकाशला तिच्यासोबत आपलं पूर्ण आयुष्य जगायचं होतं, पण दर्शनची आई मात्र फक्त मुलांकडेच लक्ष देते, आपल्याकडे ती लक्ष देत नाही, आपल्याला वेळ देत नाही. तिचा पूर्ण वेळ तिच्या मुलांसाठीच असतो. यातूनच कुठेतरी आकाशच्या मनामध्ये त्या मुलांबद्दल राग होता. त्यातली त्यात हा दर्शन आपल्या बायकोचा मुलगा आहे. तो मोठा झाल्यानंतर आपल्या सावत्र बापाच्या इस्टेटीमध्ये वाटा घेईल याची भीती आकाशच्या मनात कुठेतरी सारखी येत होती. त्यातली त्यात आपल्या बायकोचा दर्शनमध्ये खूप जीव आहे आणि त्याच्यामुळे तिचं आपल्याकडे लक्ष नाही. आपली बायको आपल्या पहिल्या नवऱ्याच्या मुलांमध्येच अडकून राहील. आपल्यासोबत संसार करून आपले मुलंबाळही बायको होऊन देईल की नाही. तिला नेहमी तिचा पहिला नवरा, त्यांची मुलं आपल्यासोबत नव्यानं संसार आनंदाने सुरू करायला अडचण देतील आणि म्हणूनच आकाशने दर्शनला संपवण्याचा प्लॅन आखला आणि ठरवल्याप्रमाणे काही दिवस त्याच्यासोबत गोड राहून, त्याच्यासोबत गोड बोलून त्याला त्यानं संपवलं. हा मुलगा किती खुश असेल की आपल्याला नवीन बाप मिळाला, बापाचं नाव मिळालं, आपली पूर्ण फॅमिली कंप्लीट झाली.
आई, बाबा, ताई आणि मी मिळून आनंदाने जगू. पण या मुलाचं स्वप्न मात्र या सावत्र बापाने स्वप्नच ठेवलं. त्या मुलाने आपल्या सावत्र बापावर विश्वास ठेवून त्याने जिथे नेलं तिथे गेला आणि या माणसाने मात्र त्याचा गळा दाबत त्याचा शेवट गेला. निरागस तो मुलगा आपल्या आईपासून, बहिणीपासून दूर झाला आणि हा नराधम बाप बायकोसोबत मिळून त्याला शोधण्याचं नाटक करत राहिला. परंतु सत्य जास्त दिवस लपत नसतं. त्याचे कारनामे पोलिसांनी शोधून काढले. आज तीच बायको त्याच्या विरोधात उभी आहे. तिलाही आपल्या मुलासाठी न्याय हवा आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, या कथेतून आपण एकच शिकावं, खोटं बोलून सत्य लपवून काही उपयोग नसतो. एक ना एक दिवस सत्य हे जगासमोर येतच असतं. म्हणून चुकीची कामे करू नका. दुसरं लग्न करत असाल तर या गोष्टींना तयार राहा. बायको नवऱ्याच्या मुलांना सख्ख्या बापाप्रमाणे, सख्ख्या आईप्रमाणे जीव लावा. माहिती आहे ती मुले तुमची नसतात, पण ती निरागस असतात. ती अनाथ झाले यात त्यांची चुकी नसते. म्हणून त्या मुलांना जपा, त्यांनाही प्रेम द्या आणि एकमेकांसोबत बोलून बसून नंतरच दुसऱ्या लग्नाचा निर्णय घ्या, जेणेकरून त्याचा प्रॉब्लेम तुमच्या मुलांना होता कामा नये, जसा की या घटनेतील या निरागस मुलाला झाला. त्यामुळे या सावत्र बापाला त्याच्या गुन्ह्याची शिक्षा नक्की मिळावी आणि ती मिळेल का? खाली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. या सावत्र बापाच्या गुन्ह्याची शिक्षा त्याला काय मिळावी नक्की सांगा. बाकी या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं खाली कॉमेंटमध्ये आपल्या प्रतिक्रिया द्यायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढील काही नवीन अपडेटमध्ये. तोपर्यंत सतर्क रहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.